अंजलीचा स्वर्गवास होऊन नुकताच महिना झाला होता. 15 दिवस थांबलेली पाहुणे मंडळी आपापल्या घरी गेली होती. मुलगा अमेरिकेला जॉब करीत होता. मुलगी म्हणाली, चला ना बाबा, काही दिवसांसाठी माझ्यासोबत माझ्या घरी. सचिनने मात्र नकार दिला. त्या रात्री त्याला खूप शांत वाटू लागलं. 40 वर्षांच्या सहजीवनात असं कधीच एकटं राहण्याचा प्रसंग आला नव्हता. त्याला अंजलीसोबत घालवलेले दिवस आठवू लागले. कधी भांडण, तंटा झालेला सुद्धा आठवत नव्हता. आपण कितीही आदळआपट केली तरी ती मात्र शांतच राहायची. लोकांच्या दृष्टीने एक आदर्श जोडी, कारण अंजली होतीच तशी, सगळ्यांशी मिळून मिसळून राहणारी. सचिनने कधी विचारही केला नाही की ती अशी आपल्याला अर्ध्यावर सोडून जाईल. अंजली, तुझ्याशिवाय जीवन जगणं ही कल्पनाच करवत नाही ग. कसा जगू मी अंजली तुझ्याशिवाय? सचिनला हुंदका अनावर झाला. अंजलीचे लग्न झाले तेव्हा ती 20 वर्षांची. लग्नानंतर प्रायमरी शिक्षिकेची नोकरी लागली. नोकरी, घर सांभाळत नेटाने तिने संसार केला. मुलं चांगली शिकली, चांगल्या पदावर नोकरीला लागली. मुला मुलींचं लग्न झालं. आत्ताच कुठे अंजली सेवानिवृत्त झाली होती. तिने ठरवलं होतं की आपण निवृत्त झाल्यावर दोघंही मस्त फिरू. सगळं छान असताना अशी अचानक निघून गेली. अचानक हार्ट फेल झाले. लक्षातच आलं नाही. अगदी शेवटच्या क्षणी लक्षात आलं. वेळच मिळाला नाही ट्रीटमेंट घ्यायला आणि अचानक निघून गेली. सचिनने डोळे पुसले आणि कपडे बदलायचे म्हणून कपाट उघडलं. त्याला हवा तो शर्ट दिसत नव्हता, म्हणून वरच्या कप्प्यात हात घातला तर एक डायरी खाली पडली. थरथरत्या हातांनी डायरी उघडली आणि त्याने ती डायरी वाचायला सुरुवात केली. डायरीत लिहिलं होतं, नुकतंच लग्न होऊन महिना झालाय. घरचं वातावरण फार विचित्र आहे. सासू सासरे सतत भांडत असतात आणि भावाभावात पण विशेष पटत नाही. नवरा तसा चांगला, परंतु मी म्हणेल ती पूर्व दिशा म्हणणारा. एक दोनदा काही बोलून पाहिलं, पण तो आपलं ऐकणारा नाही हे कळलं. त्यामुळे तुम्ही म्हणाल तसं असं म्हणून जगायचं ठरवलं.
बरंच काही लिहिलं होतं. तो पान पलटवत होता. आज आमच्या लग्नाचा पहिला वाढदिवस. ह्यांना म्हटलं, आपण बाहेर जाऊ, सिनेमाला जाऊ आणि बाहेरच जेवूया. तर म्हणाले, मला नाही आवडत, तुला जायचं असेल तर चल, तू खा, मी तुला सोडतो हॉटेलला. अरे हे काय बोलणं झालं? मला काय एकटीला खायला जायची हौस होती का? मैत्रिणी सांगायच्या, आमच्या लग्नाच्या वाढदिवसाला आम्ही बाहेर फिरायला गेलो, नवऱ्याने गिफ्ट दिलं. फार हेवा वाटायचा, कारण इथे काहीच आवडत नव्हतं. काही म्हटलं तर ऐकणार नाही. मला म्हणतात, नवऱ्याने गिफ्ट दिलं, फिरवलं, हॉटेलमध्ये जेवू घातलं म्हणजे बायकोवर खूप प्रेम करतोच असं नाही. नवरा बायकोच्या प्रेमाचा जगाला दिखावा का करायचा? त्यानंतर मी बाहेर चला म्हणणंच सोडून दिलं. पुढच्या पानावर लिहिलं होतं, माझा मुलगा 5 वर्षांचा आहे. माझ्याकडे आई आलेली. आमच्या गप्पा गोष्टी सुरू होत्या. मुलांनी खाताना इकडे तिकडे सांडवलेलं. नेमके हे बाहेरून आले. कचरा पाहून त्यांचं डोकं फिरलं. बडबड सुरू झाली. मी म्हटलं, करते ना साफ, थोडा वेळ थांबा. माहिती नाही त्यांचा काय इगो दुखावला. अगदी अंगावर धावून आले, हात उचलला. माझ्या आईच्या डोळ्यात पाणी आलं. मला पण खूप अपमानित वाटलं. खूप राग आला होता. असं वाटलं सोडून जावं, परंतु तेवढी हिंमत नव्हती. आणि त्यांचा राग उतरला की परत चांगले वागतात, की जसं काही आपण काही चुकीचं वागलोच नाही. हिचं मन दुखावलं हे समजत पण नाही. मी मात्र विसरू शकत नाही. सगळं दुःख मनाच्या एका कोपऱ्यात बंद करून ठेवते आणि परत कधी ठेच लागली तर कप्पा उघडून बघते. फार त्रास होतो तेव्हा. आज मी पडद्याचे कापड आणलं. खूप ओरडले. कुठलीही गोष्ट ह्यांच्याच मनाप्रमाणे व्हावी. मला घर सजवायला खूप आवडायचं. काही विकत घेऊया म्हटलं तर त्यावर लेक्चर देणार. तुला वापरायची तरी अक्कल आहे का, वगैरे वगैरे. काही कधी विकत आणलं तर त्यात खोट काढणार. तुझी पसंती चांगली नाही, तुला व्यवहार समजत नाही, तुला लोक फसवतात. इतकं बोलणं होतं की वाटतं कशाला आणलं आपण विकत. त्यानंतर मात्र काहीही विकत आणलं नाही.
सचिन पानांमागून पान पलटवू लागला. प्रत्येक पानावर त्याच्या तक्रारीच लिहिलेल्या होत्या. सचिनला खूप आश्चर्य वाटलं की आपल्याला कधी वाटलेच नाही की अंजली इतकी दुःखी आहे. अंजलीच्या मनात इतकी कटुता असून ती वरून चांगलीच वागायची. त्याने आणखी एक पान पलटवले, बहुतेक शेवटचं. आज खूप डावा हात दुखतोय. यांना सांगून काय उपयोग? दवाखान्यात चला म्हटलं तर बडबड करणार. त्यापेक्षा नकोच, मीच जाऊन येते. तसंही यांना बाहेरगावी जायचं आहे. पुढच्या पानावर लिहिलं होतं, काल मैत्रिणीसोबत दवाखान्यात जाऊन आली. डॉक्टरांनी सगळ्या तपासण्या केल्या. ECG मध्ये प्रॉब्लेम निघाला. त्यानंतर एन्जिओग्राफी सांगितली. यांना फोन लावला. म्हणाले, ज्या काही तपासण्या करायच्या आहेत त्या करून घे. एन्जिओग्राफी केली. 95% ब्लॉकेज डॉक्टरांनी सांगितले. ताबडतोब ओपन हार्ट सर्जरी करावी लागेल. घरी येऊन यांना सांगावं या विचारातच घरी आले. हे बाहेरगावावरून आलेले होते. घरी येताना औषध आणायला विसरले. खूप थकवा आला होता. म्हटलं, थोडी औषधं आणून देता का? तर म्हणाले, आत्ता चालू ना रस्त्याने, आणायची ना स्वतः, परत कपडे बदलवू, परत जाऊ. खूप चिडचिड आणि बडबड केली. मी म्हटलं, असू द्या, मी घेईल उद्या. अगं पण काय झालंय? काय सांगितलं डॉक्टरांनी? काही नाही, सगळं ठीक आहे. मी ह्यांना काहीही सांगितलं नाही. साधी औषधं आणायला सांगितली तर किती त्रास होतो. मग आपलं ऑपरेशन असलं तर किती त्रास करून घेतील. तसंही आपण जगून काय करायचं? मुलगा सेटल आहे. रोजची लहान सहान बाबीवरून कटकट. आता मी थकलीये. हार्ट प्रॉब्लेम म्हणजे मरताना त्रासही होणार नाही. शांतपणे जाता येईल. घेतच नाही आता औषध आणि जातच नाही आता दवाखान्यात. डायरीचे शेवटचेच पान होते. सचिनने डायरी बंद केली. डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्याने विचार केला की अंजलीचा हार्ट अटॅक नसून आत्महत्या आहे आणि त्याला मी कारणीभूत आहे. अंजली, माझं वागणं तुला पटत नव्हतं तर तेव्हाच विरोध करायचा ना. तुझ्या मनात एवढा असंतोष होता हे कधी मला कळलंच नाही. मला वाटायचं आपण एकरूप आहोत, परंतु नाही. तुझं शरीर फक्त माझ्यासोबत होतं, पण तुझं मन ते तर कधी माझं झालंच नाही. का वागली तू अशी अंजली? कोणत्या गुन्ह्याची शिक्षा दिलीस तू?
अंजली, मी तुला समजूच शकलो नाही आणि तू मला समजून घेतलं नाहीस. तू आणि मी वेगळे आहोत असा कधी मी विचारच केला नाही. मला वाटायचं मी माझा निर्णय तुला सांगतो आहे आणि तो तुला पटतोय, तुझ्यावर लादतोय असा कधी मला वाटतच नाही. तुझं मन मला कधी वाचताच आलं नाही. पण अंजली, अगं एकदा बोलायचं होतं ग, व्यक्त व्हायचं होतं. भांडलो असतो कदाचित, परंतु कदाचित मला तुझं म्हणणं पटलंही असतं. आणि नसतं पटलं तर निदान मला अपराधीपणाची भावना घेऊन तर जगावं लागलं नसतं ना. मला कधीच जाणवलं नाही ग तुझी पण काही स्वप्न असतील. तुझं दुःख जर मला वेळीच समजलं असतं तर आज तू माझ्यासोबत राहिली असतीस ग. मला माफ कर. मित्रांनो, सांगायचे तात्पर्य एवढेच की प्रत्येक पुरुषाने आपल्या बायकोच्या मनाच्या भावना समजून घेतल्या पाहिजे, अन्यथा वेळ निघून गेल्यावर पश्चात्ताप करण्याशिवाय कोणताही पर्याय राहणार नाही.
मित्रांनो, तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.